काय काय मिळते तुमच्याकडे? ड्रायफ्रूटची लस्सी, कटवाडा काय आहे तुमचं? सगळे एक एक द्या. कांदा भजी एक वेगळ्या पद्धतीची चौकोनी कापलेली बासुंदी पाहिली मी पिऊन. बरेच पदर असल्यामुळे चवदार लागतोय. वा, कडक आहे. पैसा वसूल झाला. मी हजार प्रकारचे चहा पिलोय, पण बंबातला चहा कधी पिला नाही. तर ह्यो बंबातला चहा प्यायला मी आलोय कोल्हापूरच्या आहार हॉटेलमध्ये. वा, कडक आहे. नमस्ते.
नमस्ते.
बंबातला चहा अतिशय छान वाटला. चहा पिलो. नाश्त्यासाठी काय काय?
नाश्त्यासाठी माझ्याकडे मिसळ पाव आहे, कटवडा आहे, कांदा भजी आहे.
हा. हा. वा. मिसळ तर काय झालंय, सर्रास कोल्हापुरात खाल्ली.
हो.
म्हणजे कटवाडा काय आहे तुमचा फॉर्म्युला?
आमच्या वड्याचा मसाला वेगळा असतो आणि जी पातभाजी आहे त्याला जास्त डिमांड आहे.
हा. हो. हा.
ही जी पातभाजी जे रस्सा बनवतो तो आमचा कांद्याचा वेगळ्या प्रकारचा बरं मसाला आम्ही होममेड सगळा मसाला तयार करतो, त्यामुळे त्याचं वेगळा कन्सेप्ट आहे.
हा. भाजीला चवदार आहे तुमच्या पावात. ही मिसळ.
हो.
वा. तर मित्रांनो, जर कधी कोल्हापुरात आले तर हॉटेल आहारमध्ये हा पारंपरिक पद्धतीचा स्वयंपाक, जो कटवाडा आहे, मिसळ आहे, कांदा भजी एक वेगळ्या पद्धतीची चौकोनी कापलेले, जर खायचे असतील तर हॉटेल आहार या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि ही चव बघा, मला आवडली. नमस्कार.
नमस्कार अण्णा, बोला की.
काय काय मिळते तुमच्याकडं?
आपल्याकडे मसूर राईस, मसूर बिर्याणी, मसूर पराठा.
सगळे एक एक द्या.
ठीक आहे.
सगळ्याची चव बघायची मग.
ओके.
रोटीऐवजी पराठा आहे. बरेच पदर असल्यामुळे चवदार लागतोय. त्याच्यामध्ये दही दिलंय मसूरमध्ये, त्यामुळे अजून त्याचा स्वाद वाढलेला आहे. आता हे खाऊन बघू आपण राईस मसूर. तडका दिलेला राईस आहे, त्याच्यामध्ये मसूर, सलाद आणि दही दिले, त्यामुळे याचा स्वाद अतिशय छान लागतोय. याच्यापूर्वी मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी ते ऐकलेले, पण मसूर बिर्याणी पहिल्यांदाच ऐकली आणि पहिल्यांदाच खातोय. कुठल्याही व्हेज बिर्याणीला, मटन बिर्याणीला, चिकन बिर्याणीला कमी पडणार नाही अशी चव ह्या मसूर बिर्याणीला आहे. मला आवडली, छान लागली, मला तर आवडली. तुम्हाला बी कधी कोल्हापुरात आल्यावर अख्ख्या मसूरचे वेगवेगळे प्रकार खायचे असतील तर कोल्हापूरमध्ये आर टी ओ ऑफिस शेजारी व्यंकटेश्वरा नाश्ता सेंटर या ठिकाणी हे मिळते. मी आता खाऊन घेतो, जेवणाचा मोह मला आवडत नाही. कुरुंदवाडमध्ये हा जो वडा मिळतो तो जगात कुठल्याही ठिकाणी मिळत नाही. तर हा मसाला वडा आहे, यात बटाट्याची भाजी नसते, यात असतो मसाला. तर हा जगावेगळा वडा खास तुमच्यासाठी.
आता यात आहे ना, अ, आपलं जे बटाट्याच्या भाजीचं जे स्टफिंग असतंय ते सोडून बेसन, त्याच्यासोबत शेंगदाणे आणि त्यांनी बारीक अ, बटाटा हे केलेला आहे, तर त्याचं त्याचं स्टफिंग आहे आणि खुसखुशीत बेसनात त्यांनी छान तळलाय आणि त्याच्यानंतर जे दही टाकलंय तर ते आमसूर जास्त नाहीये, थोडंसं गोडसर आहे.
हो. हा. हो. हो हो. हो हो.
त्याच्यावर हे मटकी आणि हे जे सगळं जे काही मिश्रण टाकल्यानंतर ना हे पौष्टिक पण बनतंय आणि तेवढं रुचकर पण आहे.
हो. हो, बरोबर आहे.
आणि एक वडा जर खाल्ला तर तुमचा म्हणजे लंच झाल्यासारखं एवढं पोट भरतंय ते.
हम्म. हो. तर मित्रांनो, मला हा मसाले वडा अतिशय छान आवडला. तुम्हालाही याचा आनंद घ्यायचा असेल, कधी कुरुंदवाडला आले तर स्वामींकडे या, स्वामी हॉटेलमध्ये तुम्हाला तो वडा भेटेल. कुरुंदवाडची जगप्रसिद्ध बासुंदी बनवणाऱ्या या माऊली आहेत. एकदम गावरान पद्धतीने चुलीवर तासन तास दूध आटून बासुंदी बनवली जाते.
देश विदेशात इथून बासुंदी पाठवली जाते. या बासुंदीचा जगात डंका आहे. तर मित्रांनो, कुरुंदवाडमध्ये आल्यानंतर न्यू दिलीप स्वीट मार्ट या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. त्यांची बासुंदी पाहिली मी पिऊन, अप्रतिम चव आहे. विशेष म्हणजे ही बासुंदी आटवत असताना याच्यामध्ये कुठलीही साखर विलायची टाकली जात नाही. नंतर त्यात वरून जशी त्याची त्याने आपापल्या चवीप्रमाणे घालून घ्यायची आणि नंतर खायची. त्यामुळे अप्रतिम चव आहे. मला तर फारच आवडलं. दूध आणि कुंदा आहे. मग आता हे कुंदा मिक्स करायचा दुधामध्ये, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे मिक्स करायचा. आणि त्याच्या जोडीला पैलवानी खुराक आहे, ही खपली गहू आणि आपला कोल्हापूर पद्धतीचा गुळ, त्याला ड्रायफ्रूट लावले, काजू आणि बेकरीमध्ये भाजलेले. पाहूया कसं लागतंय. खमंग हे रोट, दुधामध्ये टाकला कुंदा, नादच खुळा. गुलाबजाम यांनी स्वतः आटवलेल्या खव्यापासून हा गुलाबजाम बनवून साखरेच्या पाकामध्ये भिजवून तयार ठेवलेला आहे. बघूया खाऊन कसा लागतोय. वा. तर मित्रांनो, या अस्सल चवीचं रहस्य काय माहित आहे? हे जे गाव आहे कुरुंदवाडी, या कुरुंदवाड गावाला पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम आहे आणि नदीकाठची ही कसदार जमीन, तिथं असणारं कसदार गवत आणि ते गवत खाल्लेले ह्या म्हशींचं दूध आहे, त्यामुळे त्या दुधामध्ये सुद्धा कसदारपणा आहे, एक वेगळी चव आहे गावाकडचं. त्यामुळं मला हा अस्सलपणा आवडला, त्याची चव पण अस्सल आहे, ती पण मला आवडली.
आता उन्हाचं तापमान वाढल्यामुळं लस्सी प्यायची इच्छा आहे, तर इथं समोर आपल्या श्री लस्सी, पाहूया कशी काय लस्सी. तर चला मग लस्सीचा आनंद घेऊ. ड्रायफ्रूटची लस्सी आणि थंड आणि गोड. कोल्हापूरला रंकाळा एस टी स्टँड जवळ श्री लस्सी आहे. लस्सी पिलो, ड्रायफ्रूट लस्सी, मलई लस्सी आणि ताक सुद्धा पिलो. छान वाटलं, बरं वाटलं, पैसा वसूल झाला. धन्यवाद. मित्रांनो, चार पिढ्याचा इतिहास असणारे हे कोल्हापूरचे भन्नाट हॉटेल आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. सोबत असणार आहे एक आगळी वेगळी मिसळ, कोल्हापूरच्या पैलवानांनी दूध प्यायचा नातखोळी जागा. तर पुढच्या भागात लई दमदार असणार आहे. भेटूया मग, jithe jau tithe khau.